प्रकल्पातील शासकीय आश्रम शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे हाल संपण्याचे नाव घेत नाही. मागील दहा वर्षापासून बसवलेली सोलार वॉटर हीटर यंत्रणा नादुरुस्त आहे, तर विद्यार्थ्यांना कडाक्याच्या थंडीतही थंड पाण्यानेच आंघोळ करावी लागते. शिवाय इतर मूलभूत सुविधाही अक्षरशः धूळ खात पडल्या आहेत. कळवण प्रकल्पांतर्गत येणाऱ्या एकोणचाळीस शासकीय आश्रम शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी गरम पाण्याची सोय व्हावी म्हणून सोलार हीटर बसवण्यात आले होते. मात्र आज अनेक ठिकाणी ही यंत्रणा धूळ खात पडली आहे. काही ठिकाणी सोलरच्या काचांच्या नळ्या देखील तुटल्या आहेत, तर काही ठिकाणी यंत्रणाच बंद पडली आहे. त्यामुळे थंडीत विद्यार्थ्यांना थंड पाण्याने आंघोळ करावी लागतीये. यावर विद्यार्थ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं की दुपारच्या वेळेला बादलीत थंड पाणी घेऊनच आंघोळ करावी लागते, परंतु याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय. याशिवाय स्वच्छतेच्या सुविधांकडेही मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष होत आहे. अनेक शाळांमध्ये शौचालयासाठी पाणी उपलब्ध नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना उघड्यावर शौचास जावं लागते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतोय. तसेच विद्यार्थ्यांच्या कपडे धुण्यासाठी देखील आदिवासी विकास विभागाने लाखो रुपये खर्च करून वॉशिंग मशीन्स दिल्या होत्या, मात्र अनेक आश्रम शाळांमध्ये त्या पोहोचल्याच नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांना स्वतःचे कपडे हातानेच धुवावे लागत.
माझ्याकडे बी शंभर भेटला नाही ना.
घे ना तू.